सेमी या मैदानातील एक सुटला आणि एक मध्ये सुंदर अशी लढत चालवली. 9 गाड्या, 9 गाड्यांचा महासंग्राम. पहिला फायनलचा मानकरी कोण? 1 लाखाकडे वाटचाल सुरू झाली. पहिला दावेदार कोण? लढत चालू आहे शेवटच्या क्षणापर्यंत. लढत लढत आणि निर्विवाद वर्चस्व. सेमी या मैदानातील 2 सुटला आणि 2 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. सुंदर गाड्या पळतायत, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. शेवटच्या क्षणापर्यंत कुणी म्हणायचं नाही मी लागणार, कारण लढत आहे 8 पायाचा मळा, काय पण घडू शकतं. हे बैलगाडीचं क्षेत्र आहे, लढत चालू आहे आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली. सेमी या मैदानातील 3 सुटला.
जो तुटले गाडीचं लक्ष द्या. गाडीचं जो तुटले लक्ष द्या.
सुटला सेमी या मैदानातील 4 सुटला आणि 4 मध्ये सुंदर अशी लढत आहे. लढत काटाकीर शेवटच्या क्षणाला सुटला. सेमी या मैदानातील 5 सुटला आणि 5 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. सुंदर गाड्या पळतायत, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. पाचवा फायनलचा मानकरी कोण? लढत पाहायला मिळणार आणि शेवटच्या क्षणाला ड्रायव्हर उभा राहिला.
पप्पू शेठ सूर्यवंशी वांगीकर स्टेज जवळ या.
राजेंद्र जगताप रानमालक, आपणाला विनंती आहे आपण व्यासपीठावरती यायचा.
सेमी या मैदानातील 6 सुटला आणि 6 मध्ये सुंदर अशी लढत चालली. 6वा फायनलचा मानकरी कोण? 1 लाखाकडे वाटचाल, लढत चालू आहे शेवटच्या क्षणापर्यंत. पलीकडे सुंदर अशी गाडी पळते. ज्या बैलानं या बैलगाडी क्षेत्राला वेड लावलं असा सदाभाऊ कदम मास्तर रेटरेकरांचा महिब्या आणि त्याच्याबरोबर पृथ्वीबाबा खुटवळ फुरसुंगीकरांचा भैज्या.
निकाल आणि निकाल. सेमीफायनल 6चा निकाल. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी आर्यन पाटील अर्जुन पाटील जिंती या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेला अमर ड्रायव्हर ओंडकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. आणि उत्तेजनाचा बक्षाची मानकर ठरली तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी सावतामाळी प्रसन्न ज्योती मधुकर दुधाळ फोन शिरस पिंटू शेट रेटरे आणि बबलू शेट इस्लामपूर दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचा आणि त्यावरती बसलेल्या चालकांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली, गाडी फायनल साठी पात्र केली.
सुटला सेमी या मैदानातील 7 सुटला आणि 7 मध्ये सुंदर अशी लढत चालली. एक सुपर फास्ट बाहेर, इकडे 6 पटात 6 मध्ये लढत चालू आहे. लढत काटा किर डोळ्याचं पारणं लढत आहे. कसं आदत पळते, अतिशय सुंदर. नव्या पर्वाचा नवीन शिलेदार
मुंबई पोलीस PSI माननीय जाधव साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत.
फायनल साठी पात्र झालेले बैलगाडी मालक चला या.
आपल्या या ठिकाणी स्वागत.
लढत झाली दोघा ताड्याला होता बांबोड्याचा भैया आणि पड्याला होता आकाश आंबोड्याचा.
सचिनदादा चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केला. फायनलचा फेरा सुटला आणि फायनलमध्ये लढत चालली. सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. नवीन खरेदी, पहिलं मैदान आणि एक नंबरचा मानकरी प्रितोबा खुटवा फुरसुंगीकरांचा बैजा. लढत झाली, काटा पट्ट्या तयार केला, नवीन पट्ट्या घेतला आणि पहिलंच मैदान. आणि काय झालं, निकाल या ठिकाणी कॅमेरामध्ये कैद झाला. सुंदर असं देखणं मैदान पार पडलं. निमित्त होतं माननीय श्री सचिनदादा चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं भव्य आणि दिव्य असं मैदान.
चला निकाली पंच अजित शेठ गोंदीकर, संयोजक आयोजक कमिटी या ठिकाणी.